Hello everyone, welcome back to our channel. कशात तुम्ही सगळे? मजेत ना? माझं नाव आहे मोनिका परब आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो तुम्ही पाहिलं असेल मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही गेलो होतो मालवणमध्ये, म्हणजे बाजारामध्ये, आणि ते सगळं झालं आणि तिथून आम्ही देवगडला यायला निघालो होतो. आणि आता रात्रीचे वाजले 9. आम्ही बुकिंग वगैरे केलं नव्हतं. सो देवगडमध्ये शोधत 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 बरेच ऑप्शन शोधल्यानंतर हे एक आम्हाला हॉटेल मिळालेलं आहे स्टेसाठी. सो आम्हाला आजची रात्र इथे राहायचं आहे आणि उद्या आम्हाला पूर्ण देवगड एक्सप्लोअर करून रत्नागिरीला जायचं आहे स्टेसाठी. सो येस, हे मी तुम्हाला हॉटेल यासाठी दाखवते की खूप मस्त रिझनेबल रेटमध्ये खूप सुंदर असं हॉटेल इथे मिळालेलं आहे. सो नक्की बघा तुम्ही आणि इथून पुढे आपल्याला अजून काही गोष्टी कळतील. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला किंवा व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला चार्जेस वगैरे काय असेल, कसे असतील ते सांगेल. प्री बुकिंग केलं नव्हतं, शोधत शोधत आम्ही आलो, बोर्ड्स लावलेले होते, दोन चार ठिकाणी कॉल केले, सगळं केलं आणि त्याच्यानंतर आम्ही इकडे आलो फायनली. सो येस, चला तर मग तुम्हाला रूम दाखवते.
तर अशी आहे रूम, तुम्ही बघू शकता. दोन बेड्स दिसत आहेत तुम्हाला, दोन मोठे बेड्स दिसत आहेत, किंग क्वीन साईज बेड्स म्हणू शकतो आपण याला. इकडे एक साईडला तेजस आहे आणि तिकडे श्लोक बसलेला आहे, TV बघतोय. तुम्ही बघू शकता रूमची साईज केवढी मोठी आहे. जसं की मी सांगितलं, आम्ही बुकिंग केलं नव्हतं, ऐन वेळेस आम्ही आलो आहे आणि फक्त बोर्ड्स बघत बघत, सगळ्यांना कॉल करत करत आणि हॉटेल्स वाटेत शोधत शोधत असं आम्ही आलो, इथपर्यंत येऊन पोहोचलो आणि खूप छान असं मिळालं आहे आम्हाला. 1,500 रुपये या रूमचं रेंट आम्हाला पडलेलं आहे. जर प्री बुकिंग केलं असतं तर कदाचित जास्त पडलं असतं, पण नवीनच आहे. स्वामी रेसिडेन्सी म्हणून आहे. तुम्ही जर गुगल मॅपवर स्वामी रेसिडेन्सी टाकलं तर तुम्हाला मिळून जाईल. हे देवगडमध्ये आहे, तारा मुंबरीच्या इथे कुठेतरी आहे. तर देवगड म्हणजे अगदी काय म्हणतात त्याला, हे जे सिटीमध्येच आहे तसं बघायला गेलं तर हॉटेल. इकडे वॉशरूम्स बघा, वॉशरूम्स पण अगदी एकदम स्वच्छ होते आणि छान गरम पाण्याची सोय पण 24/7 आहे. कधी देवगडला गेलात तर इथे नक्की राहायचा विचार करा.
आम्ही निघालो जेवणाचे ऑप्शन्स एक्सप्लोअर करण्यासाठी. आता 9:30 वाजले. तर इथे आसपास जेवणाचं किंवा कसं काय सोय आहे ना, हे पण सगळं मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्ही जर कधी देवगडला आलात तर तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल हे. सो चला, काय काय ऑप्शन्स आहेत दाखवते. इथे सगळ्यात पहिलं ऑप्शन आम्हाला श्वार्माचं दिसलंय, चिकन श्वार्मा. तो बघ, मला पाहिजे.
तुम्ही काय खाणार आहे?
बघू ना काही पण इथे. आणि इकडे हॉटेल्स पण आहेत, भरपूर ऑप्शन्स आहेत. आणि तिकडे ना मेन रोड आहे, तर तिकडे पण चांगलं आहे. इथे पण जाऊ शकतो आपण. गॅसचा वास आला का?
इकडे आला. काय झालं?
श्वार्मा घेतल्यानंतर तिथेच समोर हे रुची म्हणून हॉटेल आहे. छोटंसंच हॉटेल आहे, पण आम्हाला वाटलं की आधी काय मिळू शकतं इथे. आतमध्ये जाऊन बघितलं तर एवढी व्हरायटी आहे फूडची, म्हणजे आमचाच विश्वास बसला नाही. जितके मासे आम्ही मालवणमध्ये नाही खाल्ले त्यापेक्षा जास्त व्हरायटी आम्हाला इथे या मेन्यू कार्डवर बघायला मिळाली आणि जे हवे ते आम्हाला मासे त्यांनी पुरवले. पुढचा व्हिडिओ जो असणार आहे तो ह्याच हॉटेलचा असणार आहे डिटेलमध्ये, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटतो. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.